हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग असणार आहे हळदी कुंकू स्पेशल असा असणार आहे. आज माझ्याकडे हळदी कुंकू आहे आणि या ठिकाणी ऐनवेळी हळदी कुंकू करायचं ठरल्यामुळे या ठिकाणी सगळ्या गोष्टी मी शॉर्टमध्येच केलेल्या आहेत. इथे फुलांची छोटीशी रांगोळी काढलेली आहे, त्यावर दगडी दिवा ठेवलेला आहे. जास्त मला काही डेकोरेशन करता आले नाही. तसेच मी घरातल्या या ठिकाणी कॉर्नर पीसवर देखील अशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे. जेवढं माझ्याकडे काही साहित्य अवेलेबल होतं त्यामध्येच हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आणि मी माझ्या मैत्रिणी आहेत सोसायटीमधल्या, त्यांना बोलावलं आणि शॉर्ट नोटीसवर त्या देखील आल्या, त्याचा मला खूप आनंद झाला. आणि बऱ्याच मैत्रिणींना ज्या सोसायटीच्या बाहेरच्या आहेत त्यांना इन्व्हिटेशन द्यायचं राहिलं आणि त्या काही येऊ शकल्या नाहीत. आता त्यांना जसं जमेल तसं मी इन्व्हाइट करणार आहे, जशा भेटीगाठी होतील तसं मी त्यांना हळदी कुंकवाचं वाण लुटणार आहे. तसं तर मला पूर्ण एक दिवस काढून हळदी कुंकवाचा छान कार्यक्रम ठेवायचा होता, मात्र मला वेळेअभावी ते जमलं नाही. मार्केट अँड मचमोर चॅनलच्या व्हिडिओचे शूट होते, त्यामुळं मला काही पूर्ण दिवस देता आला नाही. आणि आज मी नाश्त्याला या ठिकाणी कॉर्न बनवलेले आहेत, झटपट बनणारे, आणि वाणासाठी मी स्टेनलेस स्टीलच्या प्लेट दिलेल्या आहेत. आणि अगदी शॉर्टमध्ये हा कार्यक्रम मी आटपलेला आहे. कामं भरपूर असल्यामुळे मला व्लॉग देखील जास्त शूट करता आला नाही. जेवढा शूट केलेला आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आजचा हा माझा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. ही जी साडी आहे श्यामसुंदर मुंदडामध्ये मी दोन वर्षापूर्वी घेतलेली साडी आहे आणि जो डेकोरेशन केलेला दगडी दिवा आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उद्या म्हणजे येणार आहे, तो देखील तुम्ही नक्की बघा. तुम्हाला दगडी दिवे किंवा दगडी वस्तू तुम्हाला घरबसल्या ऑर्डर करता येणार आहेत.